आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे शनिवार, तर आज माझ्या मिस्टरांना सुट्टी आहे आणि आता नाश्त्याचा टायमिंग झालेला आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत घावणं आणि बटाट्याची भाजी. तर बटाटे आणून ठेवले होते, अजूनही खाली काही उघडलेलं नाही आहे, म्हणजे काही काही ठिकाणी उघडलं, काही काही ठिकाणी नाही. आमच्या खाली तर अजून पाणी आहे इथे साठलेलं, त्यामुळे अजून 2 दिवस तरी लागतील कदाचित. बघूयात कधी उघडते. नळालाही खूप छोटं पाणी येते, जास्त पाणी नाही आहे नळाला, तर त्यामुळे मग माहिती नाही आता पाणी वगैरे कधी येईल फुल पाणी. आणि आता नाश्ता करतो, जेव्हा संपेल तेव्हा बघू सगळं घरातलं. परंतु आहे घरात बऱ्यापैकी वस्तू, फक्त ऑइल वगैरे आणायला लागेल, तर मे बी ते खाली जाऊन आणतील. आणि खूप उंच आहे तर खाली जाणं पॉसिबल नाही सारखं सारखं, लिफ्ट बंद असल्यामुळे. आणि आत्ता आम्ही आज उशिरा उठलो कारण आज सगळ्यांना सुट्ट्या आहेत, गार्गीला, गार्गीच्या पप्पांना. तर चला तर आता आवरून घेऊ आणि नाश्ता बनवते मी. आंघोळ वगैरे झाली माझी आत्ता जस्ट. आणि स्पेशल डोसा बनवण्यासाठी मी हा तवा घेऊन आले. इंडियावरून येताना ॲमेझॉनवरून मागवला होता आणि हा आहे प्रेस्टीजचा. तर 1500 रुपयांचा होता हा. तर हा 1500 रुपयांचा तवा आहे आणि हा कास्ट आयर्नचा तवा आहे. जर कोणाला हवा असेल, घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी मी लिंक पाठवते खाली माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही नक्की चेक करा. आणि आता इथे आहे डोशाचं पीठ, सॉरी घावण्यांचं पीठ आहे. तर मी आता याच्यावर घावणे काढणार आणि फर्स्ट यूज आहे माझा हा. आणि नेमका आमचा AC आहे बेडरूममधला, तर तो खराब झाला होता, त्यामुळे आम्ही फोन करून बोलवलं होतं, ते नीट करतात त्यांना. तर फ्री मेंटेनन्स असतो, मेंटेनन्सचे पैसे नाही द्यावे लागत. अशा प्रकारे मग त्यांचं रिपेअरिंगचं काम चालू होतं. आमचा नाश्ता झाला होता, चहा घेतला आम्ही.
आणि इथे पप्पांना नारळ दिलेत फोडायला. तर नारळाचं खोबरं करायचं आहे आणि खोबरं उन्हामध्ये वाळवलं की कालवणाला होतं. तर असे 9 नारळ आहेत. आणि इथं नारळाचं पाणी कुणाला प्यायचंय?
गावला.
गावला प्यायचंय का नारळाचं पाणी?
सगळे फोडायचे ना.
हा, प्यायचंय गाव? मला देशील थोडं?
काय अंदा प्यायला होय.
आणि आमच्या सकाळपासून ऍक्टिव्हिटी चालल्यात ना. काय करते तू? काय बनवते आज?
जा.
काय बनवते आज? काय बनवायचं चाललंय काम?
काय होतो काय शेती?
रोज काही ना काही ऍक्टिव्हिटी बनवायचं काम चाललेलं आहे गावचं. आणि माझे मिस्टर गेलेले आहेत सुपर मार्केटमध्ये. तर ॲक्च्युली लिफ्ट येणार आहे, मॅन्युअली वरती आणणार आहेत काहीतरी, म्हणजेच लोकांना सामान वगैरे आणायचं असेल तर त्यासाठी. तर मी आत्ता नारळाचं पाणी घेते गार्गीला प्यायला, म्हणजे पप्पांनी हे केलेलं फोडलेले नारळ. तर खूप साऱ्या नारळात पाणी निघाले भरपूर सारं. आम्ही देखील पिणार आहोत सगळे. सगळे फोडायला बसलेत नारळ.
ज्वारीचे पीठ लांब जावं लागतं.
हो, इथं नाही भेटणार ज्वारीचं पीठ.
अगं ह्याला नाही गाळायची गरज आहे ना.
कधी पाणी
वास येतो लगेच. वास येतोय वास.
नाही, ते बारीक हे केलंय. गाव पी ना पाणी.
त्याचा वास येतो.
काय अजून?
पाण्याचा खराब असला का
अगं मम्मी, ग्लास फुल भर म्हणती. अगं त्याला थोडीशी चीर पडली ना, त्याच्यामुळं ते तसं निघत नाही सगळं.
थोडी नाही डोळ्या वाटत काढी. मी डोळ्या वाट काढी ती.
अगं बाई फुलभर मग मला दे, मी पण मी पेते, मग तर तू काढ, मग तर तू काढ.
आणि मग मी पित राहते है ना. किती आता घर खराब करणार आहेस तू?
खराब होता का याच्यात एखाद्या
आ.
घर किती खराब करणार आहेस?
वाढ होता ते.
सगळ्या घरात नुसतं कचरा करायचं काम आहे गावचं ना. आणि हॉस्पिटलमध्ये तर गाव बाल कशी करत होती, कशी करत होती? सांग सांग सांग.
मला नाही माहित.
नाही नाही, मी दिदी आहे हे अशी करत होती का तू बाळाला?
ते द्यायला
आठवत नाही तुला?
सोना.
बाळाकडे बोट करायची आणि म्हणायची मी दिदी आहे दिदी.
हा बया,
सोना.
अगं मी दिदी मी दिदी.
<laughs> बाळ आता कसं बघतय.
कितीला खेळायला ओ ओ ओ कितीला सोना खेळायला.
<laughs> आता भूक लागली बाळाला.
भूकच लागली.
चला आता.
चाक त्याला दूध करायचं चाक.
आणि माझे मिस्टर आले होते सामान घेऊन. तर लिफ्ट चालू असल्यामुळे इझी पडलं, परंतु नंतर दुसऱ्या दिवशी लिफ्ट चालू केली आणि माझे मिस्टर खालीच अडकले. म्हणजे जाताना चालू होते आणि येताना बंद झाले, त्यामुळे त्यांना चालत यावं लागलं सामान घेऊन.
आणि दुधाच्या दोन बॉटल्स आणल्यात. मिरच्या संपल्या होत्या किती दिवस झाले घरातल्या. टोमॅटोज आणि ओवा आणि जिरी. तर सध्या तरी एवढीच गरज होती एवढ्याच वस्तूंची. हे फ्रीजमध्ये ठेवून देते मी.
आणि मला संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवायचे होते छोले, तर गार्गीला खूप आवडतात. तर मग मी चणे भिजायला घातले होते, पांढरे चणे, आणि अशा प्रकारे भिजून तयार झाले होते. तर मग मी कुकरला लावून घेणार होते, परंतु मी त्याच्यामध्ये खडे मसाले घालते. तर मी 5 ते 6 मिऱ्या, 5 ते 6 लवंगा घातल्या होत्या आणि एक मसाला विलायची घातली होती शिजतानाच, आणि एक टीस्पून मी त्याच्यामध्ये घातलं होतं मीठ. तर मीठ लवकर घातलं आधी की टेस्टला खूप छान उतरते भाजी. आणि त्याचबरोबर त्यामध्ये मी तमालपत्र देखील घातलं होतं. आणि शिजल्यानंतर हे खडे मसाले मी सगळे मोजून काढून ठेवले होते, कारण जेवताना टचटच लागतात. फोडणीसाठी मी 2 कांदे घेतले होते, 2 टोमॅटो, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 2 कांड्या लसणाच्या सोलून घेतल्या होत्या. तर हा मसाला मी मिक्सरला असाच बारीक करणार होते, भाजणार वगैरे नव्हते. बारीक केल्यानंतर फोडणी द्यायची होती डायरेक्ट. आणि अशा प्रकारे इथे आहे टोमॅटो पेस्ट, लसूण, मिरची आणि कांद्याची पेस्ट. आणि मिरच्या अशा फोडणीसाठी मी कट करून घेतलं होतं.
आणि आम्ही खाली जेवायला बसतो सध्या. मधला पोर्च आहे, तर इथे स्पेस आहे थोडीशी तिथे. आणि आमचं डायनिंग टेबल आलेला नाही आहे. डायनिंग टेबल आला की आम्ही वरती जेवायला बसू सगळे. ऑर्डर केलेला आहे, परंतु खाली पाणी साठलं आहे, त्यामुळे मे बी एक वीक नंतर ऑर्डर येईल. तर आता इथे आम्ही जेवण, मी सगळ्यांना बोलवते, आवाज देते, म्हणजे सगळे जेवण करायला येतील आणि तोपर्यंत वाढून घेते मी सगळ्यांना. तुम्ही या जेवायला. आणि आज आहे तुम्हाला माहिती छोले, चपाती, भात अशा प्रकारचे आयटम आहेत आज.